बनावट नोटांच्या रॅकेटचा पर्दाफाश पुणे पोलिसांनी केला आहे. दिल्लीतून आणलेल्या तब्बल 10.5 लाख रुपयांच्या बनावट नोटा पुणे पोलिसांनी जप्त केल्या. बनावट नोटा प्रकरणाचं दिल्लीसह गाझियाबाद आणि मुंबई कनेक्शन उघडकीस आलं. या प्रकरणी पुणे पोलिसांनी पाच आरोपींना अटक करण्यात आली. निलेश विरकर, सैफान पटेल, अफजल शाह, शाहिद जक्की कुरेशी, शाह फड अन्सारी अशी अटक केलेल्यांची नाव आहेत. या पाच जणांकडून 10,35,000च्या बनावट नोटा जप्त करण्यात आल्या आहेत. या प्रकरणी सहकारनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गस्त घालताना सापडला आरोपी. मिळालेल्या माहितीनुसार सहकारनगर पोलीस ठाण्यातील तपास पथक पद्मावती भागात गस्त घालत होते. पद्मावती बस स्थानकाजवळ पोलिसांना पाहून एक जण स्वारगेटच्या दिशेने पळून लागला. पोलिसांनी त्याला पाठलाग करून अडवले आणि त्याची झडती घेतली, तेव्हा त्याच्या खिशातून 500 रुपयांचे नोटांचे बंडल मिळाले. रात्रीच्या अंधारात तो बनावट नोटा वाटवण्याचा प्रयत्न करत होता. पोलिसांनी पकडलेल्या व्यक्तीची चौकशी केली असता आपल्याला शाहिद कुरेशी, सैफान पटेल, अफजल शाह यांनी नोटा दिल्याचं सांगितलं. यानंतर पोलिसांनी वीरकरला नवी मुंबईला नेलं आणि तिथून शाहिदला अटक करण्यात आली. चौकशीमध्ये अन्सारीने त्याला बनावट नोटा दिल्याची माहिती दिली. यानंतर सहकारनगर पोलिसांनी एक एक साखळी जोडत पाच जणांना अटक केली. या सगळ्यांकडून पोलिसांना 10,35,000 रुपयांचा 500च्या 2000 नोटा जप्त केल्या. या सर्व बनावट नोटा दिल्ली, उत्तर प्रदेशातील गाझियाबादमधून आणल्याचं सांगण्यात येत आहे. या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस करतायत.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच Maharashtra Express News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.